बातम्यांचा तो प्रत्येक पैलू ज्याने तुमचा दिवस ठरतो. गावागावातील ती प्रत्येक बातमी ज्याने तुमच्या भावना जोडल्या आहेत. बातम्यांच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंतचा प्रवास, बातम्यांचं ते प्रत्येक सत्य आपल्या आवडत्या K W eleven न्यूजवर. आमची विश्वासार्हता, समाजाची लोकप्रियता. Maharashtra राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशन, अहमदनगर जिल्हा सहकारी पतसंस्था स्थैर्य निधी आणि राहता तालुका सहकारी पतसंस्था फेडरेशन यांच्या वतीनं एक दिवसाची आढावा बैठक कार्यशाळा राहता तालुका फेडरेशनचे अध्यक्ष राजेंद्रजी वाबळे यांनी आयोजित केलेली होती. या कार्यक्रमासाठी मार्गदर्शक म्हणून Maharashtra राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे तसेच सहाय्यक निबंधक राहता तालुका रावसाहेब खेडकर होते. राहता येथील विठ्ठला लॉन्स येथे आढावा बैठक घेतली असता काकासाहेब कोयटे म्हणाले, तालुक्यामध्ये त्रेसष्ट नागरी सहकारी आणि सोळा पगारदार सहकारी पतसंस्था आहेत. यापैकी तेवीस संस्था अ वर्गात आहेत, पस्तीस संस्था ब वर्गात आहेत, तेरा संस्था क वर्गात आहेत आणि आठ संस्था ड वर्गात आहेत. आणि या सर्व एकोणऐंशी पतसंस्थांच्या माध्यमातून सातशे एकाहत्तर कोटी रुपयांच्या ठेवी या राहता तालुक्यामध्ये या पतसंस्थांच्या माध्यमातून जमा झालेल्या आहेत आणि छप्पन हजार आठशे एक्क्याण्णव ठेवीदारांकडून ही रक्कम जमा झालेली आहे. या ठेवीची जपणूक व्हावी, राहता तालुक्यातीलच नव्हे तर Maharashtra तील सर्व पतसंस्था आर्थिकदृष्ट्या संपन्न व्हाव्या या उद्देशानं Maharashtra शासनाचं सहकार खातं, Maharashtra राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशन आणि प्रत्येक जिल्हा आणि तालुका फेडरेशन यांच्या वतीनं आढावा बैठकांचं आयोजन राज्यभर केलं आहे आणि त्या उपक्रमातूनच आज राहता तालुक्यातील सहकारी पतसंस्थांची बैठक आयोजित केलेली होती. राहता तालुक्यातील सहकारी पतसंस्था सक्षम आहेतच, त्या आणखी सक्षम व्हाव्या, ठेवीदारांचा त्यांच्यावरचा विश्वास वाढावा हा उद्देश आहे. ही कार्यशाळा किंवा ही आढावा बैठक आयोजित करण्याचा तो निश्चितपणे सार्थ होईल आणि राहता तालुक्यातल्या पतसंस्थांवर ठेवीदारांचा विश्वास निश्चितपणे वाढेल. अशा प्रकारचं कामकाज या पुढच्या काळामध्ये सर्वांनी करायचं ठरवलेलं आहे. त्याला आपण सर्व राहता तालुक्यातील ठेवीदार, कर्जदार यांनी साथ द्यावी अशी नम्र विनंती त्यांनी यावेळी केली आहे. या कार्यक्रमाप्रसंगी Maharashtra राज्य सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे, सहाय्यक निबंधक राहता तालुका रावसाहेब खेडकर तसेच अहमदनगर जिल्हा सहकारी पतसंस्था स्थैर्य निधी संघ अध्यक्ष सुरेशराव वाबळे, नाशिक विभागीय सहकारी पतसंस्था फेडरेशनचे वसंत शेठ लोढा, Maharashtra राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशन मुख्य कार्यकारी अधिकारी सुरेखा लवांडे यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे आयोजन तालुका अध्यक्ष राजेंद्र बाबळे, फेडरेशनचे उपाध्यक्ष Sahebrao Nidhane, Satishji Gangwal, doctor K Y Gadekar पतसंस्थेचे चेअरमन डॉक्टर स्वाधीन गाडेकर, अशोक खंडोजी कोते, दीपकजी गोपाराव गांधी, राजकुमार रायचंद काले, पुखराज परसराम पिपाडा आदी मान्यवरांनी केलं होतं. या कार्यक्रमाप्रसंगी सर्व पतसंस्थेचे संचालक मंडळ, राहता तालुका सहकारी पतसंस्था फेडरेशन सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Maharashtra राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशन, अहमदनगर जिल्हा सहकारी पतसंस्था स्थैर्यनिधी आणि राहता तालुका सहकारी पतसंस्था फेडरेशन यांच्या वतीनं एक दिवसाची आढावा बैठक कार्यशाळा राहता तालुका फेडरेशनचे अध्यक्ष राजेंद्रजी वाबळे यांनी आयोजित केलेली आहे.
आढावा घेत असताना मला सांगावंसं वाटतं की राहता तालुक्यामध्ये त्रेसष्ट नागरी सहकारी आणि सोळा पगारदार सहकारी पतसंस्था आहेत. यापैकी तेवीस संस्था अ वर्गात आहेत, पस्तीस संस्था ब वर्गात आहेत, तेरा संस्था क वर्गात आहेत आणि आठ संस्था ड वर्गामध्ये आहेत. आणि या सर्व एकोणऐंशी पतसंस्थांच्या माध्यमातून सातशे एकाहत्तर कोटी रुपयांच्या ठेवी या राहता तालुक्यामध्ये या पतसंस्थांच्या माध्यमातून जमा झालेल्या आहेत आणि छप्पन हजार आठशे एक्क्याण्णव ठेवीदारांकडून ही रक्कम जमा झालेली आहे. या ठेवीची जपवणूक व्हावी, राहता तालुक्यातीलच नव्हे तर Maharashtra तील सर्व पतसंस्था आर्थिकदृष्ट्या संपन्न व्हाव्या या उद्देशानं Maharashtra शासनाचं सहकार खातं, Maharashtra राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशन आणि प्रत्येक जिल्हा आणि तालुका फेडरेशन यांच्या वतीनं आढावा बैठकांचं आयोजन राज्यभर केलं जात आहे. आणि त्यातूनच त्या उपक्रमातूनच आज राहता तालुक्यातील सहकारी पतसंस्थांची बैठक आयोजित केलेली आहे. राहता तालुक्यातील सहकारी पतसंस्था सक्षम आहेतच, त्या आणखी सक्षम व्हाव्यात, ठेवीदारांचा त्यांच्यावरचा विश्वास वाढावा हा जो उद्देश आहे ही कार्यशाळा किंवा हा आढावा बैठक आयोजित करण्याचा तो निश्चितपणे साध्य होईल आणि राहता तालुक्यातल्या पतसंस्थांवर ठेवीदारांचा विश्वास निश्चितपणे वाढेल अशा प्रकारचं कामकाज या पुढच्या कालावधीमध्ये सर्वांनी करायचं ठरवलेलं आहे. त्याला आपण सर्व राहता तालुक्यातील ठेवीदार कर्जदार यांनी साथ द्यावी अशी नम्र विनंती मी या निमित्तानं करतो. धन्यवाद.
राज्यात आणि विशेषतः नगर जिल्ह्यामध्ये पतसंस्थांचे बाबतीत जे काही आर्थिक घोटाळे झालेले आहे आणि या घोटाळ्यांमध्ये ज्या काही संचालक मंडळ, चेअरमन, मॅनेजर यांना ज्या शिक्षा झालेल्या आहे न्यायालयामार्फत, त्या दृष्टीने सर्व पतसंस्था चळवळ फार अडचणीत आलेली आहे. आणि त्या दृष्टीने Maharashtra राज्य फेडरेशनचे अध्यक्ष माननीय काकासाहेब कोयटे यांनी नगर जिल्ह्यातील सर्व तालुकावाईज पतसंस्थांचा आढावा, मंथन बैठका सुरू केलेल्या आहे. त्या दृष्टीने आज राहता तालुका पतसंस्था फेडरेशनच्या वतीनं आणि राज्य फेडरेशनच्या वतीनं या ठिकाणी चिंतन आणि मंथन पतसंस्थांबाबत या ठिकाणी आयोजित केलेले आहे. या बैठकीमध्ये राहत्याचे सहाय्यक निबंधक खेडकर साहेब यांनी मार्गदर्शन केलं, काकासाहेबांचंही मार्गदर्शन आहे. या कार्यक्रमासाठी नाशिक जिल्हा फेडरेशनचे वसंतजी लोढा, स्थैर्य निधीचे सुरेशराव वाबळे सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे.
बऱ्याचशा संस्थांचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे. सर्वांना या ठिकाणी योग्य असं मार्गदर्शन काकासाहेब करीत आहे आणि प्रशिक्षण ही काळाची गरज आहे. पतसंस्थांचे कर्मचारी आणि संचालक मंडळ हे नवीन नियमाप्रमाणे, नवीन कायद्याप्रमाणे प्रशिक्षित झाले पाहिजे असा आमचा सर्वांचा ध्यास आहे आणि असे प्रशिक्षण वारंवार घेण्याचा राहता फेडरेशन या ठिकाणी निश्चित प्रयत्न करणार आहे.